मुखेड नगरीमध्ये उद्या तेरा तारीख ह्या दिवशी सूनबाई कृतज्ञता सोहळा व या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार तुषारजी राठोड साहेब यांचा
सपत्नीक
सापत्निक सत्कार ठेवला गेलेला आहे. माजी नगर म्हणजे मी स्वतः आणि मानवता विचार मंच यांच्या संयुक्त
विद्यमाने
विद्यमाने हा कार्यक्रम घेतला गेलेला आहे. ह्या हा कार्यक्रमाचा हेतू एवढाच आहे की जे उपेक्षित सूनबाई होती आजपर्यंत समाजात, त्या सूनबाईचा आणि आमदार साहेबांनी जे दहा वर्षामध्ये या मुखेड तालुक्याचा विकास साधले साधले आहेत त्याचा कुठं गौरव झालेला मला असं मा मला वाटलं नाही.
समाजात
आणि माझी एक भावना तयार झाली की एवढं चांगलं काम करून देखील त्यांचा गौरव होत नसेल तर आपण कुठंतरी ह्या का याला उजाळा द्यावा म्हणून माझ्या मनामध्ये या भावना तयार झाल्या दोन्ही, आणि त्या माध्यमातून हा सत्कार घेण्याचा मी मानस केला आणि आपल्या मानवता म विचारमंचच्या लोकांना सोबत घेऊन हा स उद्याला सत्कार सोहळा घेत आहे.
उद्याला
तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही माझी सर्व जनतेला विनंती आहे, नम्र विनंती आहे.
शहरामधील किती महिला येणार आहे त्याचा काही तुम्हाला अंदाज आहे का?
शहरामधून एक पन्नास पंचावन्न लोक सूनबाईचा कर्तव्यता सोहळा म्हणून सत्कार ठेवला गेलेला आहे.
पन्नास पंचावन्न सुनबाईचा सुनबाईचा सत्कार ठेवला. त्यांचे कुटुंबीय,
यांचे कुटुंबीय आणि
नातेवाईक मिळून
परिसरातील
सर्व परिसरातील म्हणून पाच चारशे ते पाचशे लोक महिला येण्याचा
महिला
अपेक्षित आहे.
अंदाज
अपेक्षित आहे. हा
हा कार्यक्रम कुठं आयोजित केलेला आहे, काय सांगा?
अरे
हा कार्यक्रम आर्यवैश्य मंगल कार्यालय मुखेड येथे
उद्या पाच वाजता
उद्या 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 तीन वाजता तीन ते सहा भोजन आणि त्यानंतर कार्यक्रमाची कार्यक्रमाला सुरुवात.
भोजन सुरुवात.
आणि या कार्यक्रमाला कोण कोणाची उपस्थित राहणार आहे तालुक्यामध्ये?
तालुक्यामधील एकतर आता आमदार साहेब आहेतच, त्यांच्याबरोबर चक्रवतीबाई त्यांची आई आणि
चक्रवर्ती
स्वागताध्यक्ष म्हणून.
त्यांची स त्या आमदार साहेबाचा स सपत्नीक सत्कार आहे, त्यामुळे त्यांच्या पत्नी सर्व म्हणजे <coughs> ग बळवंत पाटील आणि लक्ष आ लक लक्ष्मणराव केंद्रे साहेब, आमचे दशरथराव लोहबंदेजी, खुशाल पाटील ह्या सर्वांचा मान्यवरांचा आणि डॉक्टर नागोरावजी कुंभार साहेब हे विरूपाक्ष शिवाचार्य महाराज व बारूचे नामदेव महाराज हे देखील उपस्थित आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
बळवंत पाटील, लक्ष्मणराव केंद्रे साहेब, लक्ष्मणराव केंद्रे साहेब. दशरथराव लोहबंदे, खुशाल पाटील, नागोराव कुंभार साहेब, विरूपाक्ष शिवाचार्य, दोन महाराज आशीर्वाद
कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की सतत आपल्या घरातली सूनबाई ही उपेक्षित घटक असल्यामुळे आपणाला त्यांचा कुठंतरी सत्कार करावा ह्या शुद्ध भावनेतून या सुनबाईचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तसेच या तालुक्याचे माननीय आमदार दहा वर्षापासून या तालुक्याला आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कार्याने एक तालुक्याचा सर्वांगीण विकास साधला आहे. त्यांचाही कुठंतरी गौरव व्हावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातील असा उपक्रम आम्ही पहिलाच उपक्रम असेल क कदाचित असा घेतला आहे.
महाराष्ट्रातला पहिलाच असेल कदाचित.